पुण्यातील माळवाडी गावात सकाळी लग्नाचा कार्यक्रम सुरू असताना अनपेक्षित प्रकार घडला. गावात उत्साहाचं वातावरण, ढोल, ताशे, फुलांचा सुगंध आणि वऱ्हाडी मंडळींची गर्दी. नवरदेव अभिजित आणि नवरी आरती यांच्या लग्नाची विधी सुरू होण्याआधी सर्वजण मांडवात बसलेले होते. कार्यक्रम सुरू असतानाच मांडवात मागच्या बाजूला हलकासा आवाज येऊ लागला. काही लोकांनी मागं वळून पाहिलं, पण विशेष काही दिसलं नाही, त्यामुळे कार्यक्रम सुरूच राहिला. मात्र काही क्षणातच अचानक एक किंकाळी ऐकू आली. एक महिला घाबरलेली धावत बाहेर आली आणि लगेचच अजून काही मंडळींनी पाठीवर, खांद्यावर काहीतरी बसल्यासारखं जाणवल्याचं सांगितलं. लोकांमध्ये घबराट पसरली. क्षणात मांडवात गोंधळ सुरू झाला. खुर्च्या पडल्या, काही जण पळता पळता घसरले, लहान मुलं रडू लागली. नवरदेव आणि नवरीलाही बाहेर काढण्यात आलं. काही जणांच्या शरीरावर लाल ठसे उठायला लागले आणि वेदनेने लोक किंचाळू लागले. सुमारे पाच मिनिटात मांडव जवळजवळ रिकामा झाला. अशात पोलीस आणि स्थानिक ग्रामस्थांनी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. जखमींना तातडीनं सरकारी व खासगी रुग्णालयाकडे हलवण्यात आले. एकूण एकोणीस जण जखमी झाले असून त्यापैकी काहींची प्रकृती गंभीर आहे. घटनेनंतर पोलिसांनी मांडवाची पाहणी केली तेव्हा स्पष्ट झालं की मांडवाच्या मागील लोखंडी खांबाला एक मोठं मधाचं पोळं फाटलेलं होतं. लग्नातील ढोलाचा मोठा आवाज आणि कॅमेराच्या फ्लॅशमुळं मधमाशा चिडल्या आणि त्यांनी अचानक हल्ला चढवला. स्थानिक ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार मधमाशांचा थवा काही मिनिटं मांडवांभोवती फिरत राहिला आणि यावेळी अनेकांना दंश झाला. अचानक झालेल्या प्रकारामुळं आनंदमय लग्न सोहळा भीतीत परिवर्तित झाला. गावात अजूनही या घटनेची चर्चा सुरू आहे आणि जखमींच्या उपचारासाठी सर्वांनी मदतीचा हात पुढे केला आहे.